जाणून बुजून बाप आज अशाच एका बापाची कहाणी आई घराचं मांगल्य तर वडील घराचं अस्तित्व असतं पण खरंच आपण कधी या अस्तित्वाला समजून घेतलंय का समाजात किंमत असूनही वडिलांविषयी फारसं बोललं जात नाही लोकांनी वडील रेखाटले तेही तापटवी असं इमारझोड करणारे समाजात एक दोन टक्के असे वडील असतीलही पण चांगल्या वडिलांबद्दल काय आईकडे अश्रूंचे पाठ असतात ती रडून मोकळी होते पण सांत्वन मात्र वडिलांनाच करावं लागतं आणि रडणाऱ्या पेक्षा सांत्वन करणाऱ्यावरच जास्त ताण पडतो कारण ज्योतीपेक्षा समयी जास्त तापते ना पण श्रेय मात्र नेहमी ज्योतीलाच मिळत राहत रोजच्या जेवणाची सोय करणारी आई आपल्या लक्षात राहते पण आयुष्यभराच्या शिदोरीची सोय करणारा बाप आप आपण किती सहज विसरून जातो जिजाऊंनी शिवबांना घडवलं असं अवश्य म्हणावं पण त्याच वेळी शहाजीराजांची ओढाताण लक्षात घ्यावी देवकी यशोदेचं कौतुक अवश्य करावं पण पोराला भरपुरा डोक्यावरून घेऊन जाणारा बाप हा वसुदेव लक्षात घ्यावा राम कौसल्याचा पुत्र अवश्य आहे पण पुत्र वियोगाने तडफडून मरणारा पिता एक दशरथच होता वडिलांच्या टाचा झिजलेला चपला त्यांची फाटकी बनियान पाहिली की कळतं आपल्या नशिबाची भोक त्यांच्या बनियानला पडली आहेत त्यांचा दाढी वाढलेला चेहरा त्यांची काटतसर दाखवतो ज्या घरामध्ये वडील आहेत त्या घराकडे कुणीही वाईट नजरेने बघू शकत नाही कारण घरातला असतो तो काही करीत नसला तरी तो त्या पदावर असतो आई असण्याला किंवा ला कि आई होण्याला वडिलांमुळे परीक्षेचा निकाल लागला की आई जवळची वाटते कारण ते जवळ घेते ते कौतुक करते परंतु गुपचुप जाऊन पेड्यांचा पुढे आणणारा बाप कुणाच्याच लक्षात राहत नाही सटका लागला ठेस बसली फटका आई ऐक हाच शब्द तोंडातून बाहेर पडतो परंतु पर हायवेचा रस्ता ओलांडताना अचानक एखाद्या ट्रकने समोर येऊन हाच शब्द तोंडातून बाहेर पडतो लहान लहान संकटांनाही चालते हो मात्र मोठ मोठी वादळं पेलताना बापाच आठवतो हो काय पटतय का मंगल प्रसंगी सगळं कुटुंब जातं पण मैताच्या प्रसंगी बापाला जावं मुलाच्या नोकरीसाठी साईबाब पुढे लाचार होणारा बाप मुलीच्या लग्नासाठी उंबर ते झिज होणारा बाप खरंच किती ग्रेट असतोय नाही कोणत्याही कुटुंबातली मुलगी ही आपल्या वडिलांना जपते जाणते इतरांनीही त्यांना तेवढंच जपावं एवढीच त्यांची अपेक्षा असते धन्यवाद